Now we are studying. दिसतंय का माझा बोर्ड विजिबल आहे सगळ्यांना? Whether my board is visible?
Yes, sir.
Okay, fine.
Yes, sir.
बस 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 बस, एक दोन लोक बोला बस. माईक बंद, माईक बंद करा. बघा, क्रियापदाचे वाक्यातील उपयोग. How do we use the verbs in our own language? Let us study that. बघा, हे काही उपयोग दिलेले आहेत. बाकी तुम्ही एका क्रियापदाला जेवढे काय वेगवेगळे उपयोग लिहितो ना ते सगळं लिहायचंय. समजा इथं काय लिहिलंय बघा, तुम्ही काय खेळता, तुम्ही कोणता खेळ खेळता, तुम्ही दररोज खेळता का, हो आम्ही खेळतो. किंवा आ, तो केव्हा खेळला, तो काय खेळला, तू काय खेळला, हो मी अमुक अमुक खेळलो. म्हणजे खेळलो, खेळला, खेळले हे वेगळं लिहा. किंवा खेळायचं का, आपण कुठं खेळायचं हे होऊ शकतं. किंवा तुम्ही दररोज खेळता का हे होऊ शकतं. तो क्रिकेट खेळू शकतो का हे होऊ शकतं. तो पाण्यामध्ये पोहू, अच्छा पोहणे नाही येणार है ना, खेळणे आपलं. तो कोणकोणते खेळ खेळू शकतो आहे होऊ शकतं. आपण खेळलाच पाहिजे, मी दररोज दोन तास खेळायचो, ठीक आहे. आणि आपण याच्या पुढे याच्यानंतर या खेळानंतर कोणता खेळ खेळणार वगैरे वगैरे, तुम्ही माझ्याबरोबर खेळणार का, अशा प्रकारचे वेगवेगळे उपयोग तुम्हाला लिहायचे. त्यातलं एक खेळणे आपण घेतलंय. तुम्ही रोज किती वेळ खेळता, मुले रोज खेळतात, मी क्रिकेट खेळतो. म्हणजे इथं काय दिसतं तुम्हाला, इथं सवय दिसते. तो आज काय खेळला किंवा काय खेळली किंवा तुम्ही काय खेळले वगैरे वगैरे. तुम्ही खो खो खेळाल का, खेळाल, ठीक आहे. मनोज खूप वेळ खेळलेला आहे किंवा मनीषा खूप वेळ खेळलेली होती. ते किती वेळापासून खेळत आहेत, खेळत हा बेस आहे इथं. खेळून झाल्यावर घरी जा, घरी या, ठीक आहे, किंवा घरी जा. आता खेळून झाल्यावर इथं मुख्य क्रियापद खेळणे नाहीये, मात्र सपोर्टिंग वर्ब आलंय, असं पण लिहा. म्हणजे ज्या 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 ठिकाणी खेळणे येतंय त्या त्या तशी तशी वाक्य तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची वाक्य लिहायची, प्रकार वेगवेगळे पाहिजे. आता तिनं काय नाव ईश्वरीने सांगितलं खेळायचं खेळायचं खेळायचं, प्रत्येक वाक्यात खेळायचं होतं. आप तुला काय खेळायचं, प्रत्येक आपण खेळायचं का, तर खेळायचं हा एकच प्रकार त्यांनी चार पाच वाक्यात लिहिला होता. मग आता तसं न करता वेगवेगळे प्रकार लिहा. तू काय खेळू शकतो, आपण रोज खेळलं पाहिजे, तुला कोणता खेळ खेळायचा आहे, किंवा आम्ही दररोज खेळायचो, अशा प्रकारचे प्रकारे एका क्रियापदाचे वेगवेगळे उपयोग तुम्हाला लिहायचे. ऑल राईट, हे लिहून घ्या, लिहून घ्या सगळ्यांनी हे.
आणि अशा प्रकारे तुम्हाला कमीत कमी दहा क्रियापदांचे उपयोग लिहायचे. किती? At least ten. एकदा तुम्हाला क्रियापदांचे उपयोग समजले, then याच्या आधारे आपण अख्खच्या अख्खं लँग्वेज English शिकणार आहोत. अख्खी लँग्वेज फक्त याच्या सहाय्याने शिकणार आहोत. त्यामुळे क्रियापदांचे वेगवेगळ्या ठिकाणी उपयोग काय आहेत हे अगोदर तुम्हाला क्लिअर कट समजलं पाहिजे. समजलं? Please write down.
Sir, तीन नंबरचं वाक्य दिसत.